आहे, बरेचसे नेते नाराज आहेत, डॅमेज झालेला आहे भाजपला, तो डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता Nitin Gadkari यांना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते.
मला वाटतं गडकरी साहेबांनी पहिलं Mumbai Goa Highway, Mumbai Ahmedabad highway आणि मुंबई नाशिक हायवे ह्याच्यावर फोकस करावं, कारण खूप वेळा आम्ही ऐकतो पाच किलोमीटर पाच मिनिटात बांधतात ते. हे दहा वर्षात का नाही झाले? लाडके कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि टोल कोण कलेक्ट करतंय हे त्यांनी सांगावं आम्हाला.
सुजाता
महाराष्ट्राच्या
तर कालचा कालचा
सौनिक सुजाता सौनिक ज्या आहेत त्या राज्याच्या पहिल्या अ, म- पहि- ज्या महिला सचिव होत्या, मग त्यांचा न- त्यांच्यावरती नक्की दबाव कोणाचा आहे?
नेत्यांवरती राज
कारण की दोन हजार पंचवीसला त्यांचा कार्यकाळ.
दबाव म्हणजे भाजप महिला विरोधी आहेच. भाजप आणि मिंदे हे दोघेही महिला विरोधी आहेत, म्हणून तर मंत्री दोन असे घेऊन ठेवलेत ज्यांनी महिलांवर अत्याचार केले असतील तरी त्यांना सोबत घेतलेलं आहे, ज्यांनी महिलांना शिवीगाळ केली त्यांना सोबत घेऊन ठेवलेलं आहे, पालकमंत्री बनवलेले, रेवण्णाचा प्रचार करणारे त्यांना महिला सी एस नकोच आहे.
आपला काल नियोजित दौरा होता, मात्र तरी देखील तिकडे विरोधी पक्षातले खासदार तिथे आले होते आणि त्यामुळे तो राडा झाला होता. मग अशा वेळी संयम आणि समंजसपणा दाखवणं गरजेचं होतं. परिस्थितीचा फक्त भेट घेण्यासाठी आपण तिथे गेला होता आणि त्यात हा राडा झाला.
नाही बघा, कोणीतरी समोरून मवालीपणा करते म्हणून आम्ही काही मवालीपणा करत नाही. तिथे महाराजांचा किल्ला, तिथे गडकोट तिथे उभा आहे आणि आपण पाहतोय कुठच्या घटनेसाठी आम्ही गेलेलो तर पाहणीसाठी जिथे भाजपचा भ्रष्टाचार लोकांसमोर आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये देखील त्यांनी भ्रष्टाचार केला आणि ती अनियमितता आम्ही लोकांसमोर आणत होतो. आम्ही तर पाहणीसाठी गेलो ना, कधी घोषणा दिल्या तिथे, कधी राजकीय काही केलं. ठीक आहे, कोणीतरी काहीतरी घटना घडली असेल, मला काही जास्ती त्यांना महत्त्व द्यायचं नाही आहे, मी अशा लोकांना महत्त्व देत नाही, काडी मात्र महत्त्व देत नाही.
महावि महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला पन्नास टक्के निश्चित झाल्याची माहिती समोर येते, कारण की आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही देखील ॲक्टिव्ह आहात, तुम महाविकास आघाडीचं सरकार येईल असं देखील तुम्ही मानताय?
नक्कीच महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा येणार आणि येणारं सरकार आमचं आहे. हे जे लूट करणारी भाजपा आहे आणि महाराष्ट्र द्वेष्टी भाजपा आहे, ह्याला आम्ही पळवल्याशिवाय राहणार नाही.
Thank you sir, thank you sir.